जुलै 2025 हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय नशिबाची उत्तम साथ. कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सहभागी होणार आहात. या काळात कामाच्या ठिकाणी सहकारी आणि अधिकाऱ्यांचे सहकार्य तुम्हाला मिळेल. कामाला गती मिळेल. व्यावसायिकांना नवीन व्यवसायाची संधी सुद्धा मिळू शकते. एकंदरीतच कर्क राशीची आर्थिक स्थिती जुलै महिन्यामध्ये मजबूत दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कर्क राशीच्या इच्छा सुद्धा या जुलै महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतात. पण सगळं मनासारखंच घडणार आहे का? तर असं होत नाही. काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा घडतात, बरोबर? मग कोणत्या गोष्टी मनाप्रमाणे घडणार आहेत आणि कोणत्या मनाविरुद्ध घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यांनाच माहिती आहे की कर्क रास ही अतिशय भावनिक रास आहे. तसा तर यांना राग लवकर येत नाही, पण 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 जर कोणी यांच्या भावना दुखावल्या तर मात्र त्याचा यांच्यावर खोल परिणाम होतो. यांची सहनशक्ती प्रचंड असते. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी या नेहमी पुढे असतात. अनेकदा यांच्या या स्वभावाचा जवळची माणसं गैरफायदा घेताना दिसतात. तिथे यांनी सावध राहण्याची गरज आहे. पण प्रेममूर्ती अशी कर्क राशीची माणसं असतात. सगळ्यांना सांभाळून घेणं हा यांचा स्वभाव असतो. जुलै महिना कर्क राशीसाठी काय घेऊन आलाय, सगळ्यात आधी बोलूया कर्क राशीच्या करिअर, नोकरी आणि व्यवसायाबद्दल. अर्थात नवीन जबाबदारी कर्क राशीच्या लोकांवर या महिन्यामध्ये येऊ शकते. जुलै महिन्याचा जो पहिला आठवडा आहे, अर्थात 1 ते 7, कामकाजाच्या क्षेत्रामध्ये नवीन प्रकल्प, नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर दिल्या जातील. त्यामुळे स्वतःची क्षमता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुम्ही टीमवर्क करताना दिसाल. तुमच्या टीममध्ये एकात्मता वाढेल आणि टीमवर्क करून तुम्ही चांगलं काम करू शकाल, ज्याने तुमची प्रतिष्ठा वाढेल. 15 ते 21 जुलै दरम्यान कधीकधी कामामध्ये काही अडचणी येऊ शकतात, जसं तांत्रिक अडथळे किंवा एखाद्या गोष्टीमुळे काम अडणं, अशा काही गोष्टी होऊ शकतात. पण तिथे तुम्हाला तुमच्या कौशल्याचा वापर करायचा आहे आणि अडचणीतनं मार्ग काढायचा आहे. व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर खर्च अर्थात होणार आहे. तो खर्च नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, पण प्रॉफिट मार्जिन सुद्धा असेल. एकंदरीतच व्यावसायिकांना नफा आणि खर्च याचा व्यवस्थित ताळमेळ घालावा लागेल. चांगली योजना त्यासाठी आखावी लागेल. जुलै महिन्यामध्ये कर्क राशीची लोकं एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसतील, ज्यातून त्यांच्या नव्या ओळखी होतील. त्याचबरोबर 15 ते 21 जुलै दरम्यान कुटुंबामध्ये एखादा उत्सव, एखादा छोटा कार्यक्रम किंवा एखादं छोटं गेट टुगेदर आयोजित केलं जाऊ शकतं. जुलै महिन्याचा एकूण विचार करता घरात सकारात्मक वातावरण कर्क राशीच्या लोकांच्या असेल. मघाशी म्हटलं तसं एखादा छोटा समारंभ आयोजित केला जाऊ शकतो, त्यामुळे घरात आनंदी आनंद राहील. घरातील सदस्यांशी तुमचे भावनिक संबंध घट्ट होतील. छोटे छोटे गैरसमज असल्यास ते योग्य संवाद साधून दूर होतील. कदाचित वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची मात्र थोडीशी चिंता करावी लागेल, त्याकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल.
पण एकंदरीतच ऊर्जावान असा हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक दृष्टीने सुद्धा असणार आहे आणि करिअरच्या दृष्टीने सुद्धा असणार आहे. आता 1 जुलै ते 7 जुलै करिअरच्या बाबतीमध्ये मघाशी म्हटलं तसं नवीन जबाबदाऱ्या मिळणार आहेत, पण तुम्हाला थोडंसं तुमच्या फिटनेसकडे, आरोग्याकडे लक्ष या काळात द्यावं लागेल. 8 जुलै ते 14 जुलैबद्दल बोलायचं झालं तर या काळात तुम्हाला उत्तम आर्थिक नियोजनाची गरज पडेल, कारण कुटुंबात एखादा उत्सव, गेट टुगेदर असेल तर त्यासाठी सुद्धा थोडासा खर्च होऊ शकतो. 15 ते 21 जुलै दरम्यान कुटुंबामध्ये तुमचा कुटुंबियांसोबत संवाद वाढेल आणि कुटुंबीय तुम्हाला तुमच्या कामामध्ये सहकार्य करताना दिसतील. काही अडचणी येतील, पण त्या अडचणींमधून मार्ग काढण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. 22 ते 31 जुलैच्या दरम्यान करिअरमध्ये गती मिळेल, त्याचबरोबर तुमच्या ज्या योजना आहेत त्या योजनासुद्धा यशस्वी होताना दिसतील. आता काही काही गोष्टी तुम्हाला काळजी घ्यायची, त्या कोणत्या गोष्टी आहेत तर नोकरी किंवा तुमचा जो व्यवसाय आहे त्या ठिकाणी कुठलेही कागदपत्र असतील, डॉक्युमेंट्स असतील, त्यासाठी तुम्हाला बॅकअप प्लॅन रेडी ठेवायचा आहे. निर्णय घेताना त्याचबरोबर आकडेमोडीचा विचार करताना सावधगिरी बाळगायची आहे. प्रेमसंबंधांमध्ये विचारपूर्वक संवाद साधायचा आहे आणि समजूतदारपणा थोडा दाखवायचा आहे, नाहीतर गैरसमज वाढू शकतात. घरातल्या व्यक्तींबरोबर तुम्हाला वेळ घालवण्याची संधी मिळेल, ती दौडायची नाहीये. कुटुंबियांसोबत जेवढा वेळ घालवता येईल तेवढा घालवायचा आहे, त्यामुळे कुटुंबामध्ये प्रसन्नतेचं वातावरण असणार आहे. तर मंडळी, हे होतं कर्क राशीचं जुलै महिन्याचं राशी भविष्य. तुम्हाला इतर राशींचंही जाणून घ्यायचं असेल तर त्या राशींचे व्हिडिओसुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते सुद्धा नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या राशीबद्दल काही शंका विचारायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.